बातमी आहे कोल्हापूर मधून शाहू महाराज आणि आमचे ऋणानुबंध हे आमच्या आजोबापासून आहेत याचा मला आनंद आहे याही पिढीत आमचे संबंध हे घनिष्ठ राहतील शिवसैनिक पूर्ण शाहू महाराजांचा विजयी करतील मी महाराजांना वचन दिलं आहे आम्ही प्रचाराला तर येणारच पण विजयाच्या सभेला देखील येणार असं उद्धव ठाकरे यांनी शाहू महाराजांच्या भेटीवेळी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे आज कोल्हापूरमध्ये आदरणीय भेट घेतलेली आहे तुम्हाला आणखी काही सांगण्याची आवश्यकता नाही ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे रुणानुबंध हे माझ्या आजोबात आणि मला आनंद आहे याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असे घनिष्ठ राहतील आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे मराठी अस्मितेचा प्रश्न आहे आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय प्रचाराला तर येणारच पण विजयाच्या सभेला पण येणार नक्कीच येणार आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय आपण सगळं लढतोय त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे त्यांच्या आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय ज्याच्यात लपवून ठेवण्यात काही नाही जे काय ते आमचं आप, जगजाही असतं आज मला खरंच मनापासून आनंद वाटला माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहील घ्यावी असं तुम्ही आधी